विशेष बातम्या आणि विशेष मुलाखतीकरिता महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय असलेल्या न्यूज वन महाराष्ट्र चॅनलवर पहा आजची ही एक विशेष बातमी.
गावातील शालेय समितीच्या निवडणुकीमुळे भाटुंब्यातली आडसकर मुंदडा झुंज आजही तेवढ्याच जोमाने चालू असल्याचे दिसून आले आहे. वर्षानुवर्षे कोणत्याही निवडणुकीत या गावात हे दोनच गट आपापली राजकीय ताकद दाखवून देत आलेले आहेत. दोन फेब्रुवारी रोजी येथील शालेय समितीची निवडणूक पार पडली आहे. या निवडणुकीकरता दोन्ही गटाचे मिळून वीस उमेदवार निवडणूक रिंगणामध्ये होते. अगदी ग्रामपंचायत निवडणुकीचाच रंग या निवडणुकीत दिसत होता. अत्यंत अटीतटीची व चुरशीची ही निवडणूक झाली. या निवडणुकीत एकशे सहा पालकांनी मतदारांची भूमिका बजावली. यामध्ये आडसकर गटाच्या सुधाकर लिमराज धापाटे, महादेव गणपती जोगदंड, शशिकांत असुरबा तारडे, विद्याकिरण धापाटे, साधना बिभीषण धापाटे आणि मनीषा राहुल वैरागे या सहा सदस्यांचा विजय झाला आहे. सदस्यांची निवड पालकांनी केल्यानंतर या विजयी झालेल्या एकूण दहा सदस्यांपैकी सुधाकर धापाटे यांची अध्यक्ष म्हणून तर महादेव जोगदंड यांची उपाध्यक्ष म्हणून शालेय समितीवर निवड करण्यात आली आहे. ही निवडणूक प्रक्रिया मुख्याध्यापक श्री कांचनवार सर यांनी राबवली. त्यांना चौरे सर आणि मुळे सर यांनी सहकार्य केले. शालेय समितीच्या निवडणुकीमुळे या गावातील आडसकर मुंदडा हे गट पुन्हा एकदा आमने सामने झाले आहेत. या निवडणुकीत मुंदडा गटाला हाबाडा बसला तर आडसकर गटाने विजयानंतर गुलालाची उधळण करत तोफा वाजवून आनंदोत्सव साजरा केला आहे.
न्यूज वन महाराष्ट्र चॅनलवरून प्रसारित होत असलेल्या विशेष बातम्या आणि विशेष मुलाखतींना आपल्याकडून जोरदार प्रतिसाद मिळत असल्याबद्दल आपले सर्वांचं धन्यवाद.